पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. केदार समूहाचे सर्जेराव नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त गोंदवले गोशाळेस हिरव्या चाऱ्याची व्यवस्था. महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सचे संचालक, पलूस तालुका संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष, केदार उद्योग समूहाचे संस्थापक सर्जेराव नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज समाधी मंदिर, गोंदवले या ठिकाणच्या गोशाळेस 100 गायींसाठी हिरव्या चाऱ्याची व्यवस्था करण्यात आली. केदार उद्योग समूह पलूस MIDC येथून वाढदिनी या गाडीचे प्रस्थान झाले. यावेळी सर्जेराव अण्णांवर प्रेम करणारा मित्रपरिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होता. या गोशाळेबाबत अधिक माहिती अशी की सकाळी काकड आरतीच्या वेळी व संध्याकाळीही गोमातेची आरती करून नैवेद्य दाखवण्याची पद्धत अगदी सुरुवातीपासून आजपर्यंत चालू आहे. पूर्वी 6-7 गायी व 4 बैल होते. आज सर्व मिळून 100च्या वर आहेत. गोशाळा सध्याच्या स्वयंपाकघराला लागून होती. कोठी स्वयंपाकघरापासून दूर होती. ती गोशाळेच्या जागी आणून स्वयंपाकघराला मदत होईल अशी योजना केली. तर आधुनिक गोशाळा कुर्तकोटी इमारतीमागे बांधून झाली. बाजूलाच नवीन अत्याधुनिक गोबर गॅसची उभारणी झाली आहे. मंद अग्नीवर दूध तापवण्यासाठी त्याचा उत्तम उपयोग होतो. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने सर्वत्र मोठ्या प्रमाणात चारा टंचाई निर्माण झाली आहे. याचे गांभीर्य ओळखून श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज समाधी मंदिर, गोंदवले या गोशाळेस केदार उद्योग समूहाच्या वतीनं हा चारा भेट देण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे.